नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, आठ नोव्हेंबर रोजी भारताने सुरू केलेल्या त्रिसेवा सरावाचे नाव काय होते? तर याचं उत्तर होणार पूर्वी प्रहार. पुढील प्रश्न, पूर्वी प्रहार व्यायाम किती काळ चालला? तर याचं उत्तर होणार दहा दिवस. पुढील प्रश्न, पूर्वी प्रहार सरावात लष्कराच्या कोणत्या शाखांनी भाग घेतला? तर याचं उत्तर होणार आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स. पुढील प्रश्न, सरावात हवाई दलाच्या सहभागाचा भाग म्हणून कोणत्या विमानाचा उल्लेख करण्यात आला नाही? तर याचं उत्तर होणार एफ सिक्स्टीन फायटिंग फाल्कॉन. पुढील प्रश्न, अठराशे पंच्याण्णवमध्ये व्हिलेलम कॉनरॉड रोएंटेजन यांनी कोणता महत्त्वपूर्ण शोध लावला? तर याचं उत्तर होणार क्ष किरण. पुढील प्रश्न, जागतिक रेडिओग्राफी दिन दोन हजार चोवीसची थीम काय होती? तर याचं उत्तर होणार रेडिओग्राफर, न दिसणारे पाहणे. पुढील प्रश्न, दहशतवाद विरोधी परिषद दोन हजार चोवीसमध्ये कोणते प्रमुख उद्दिष्ट साध्य करायचे होते? तर याचं उत्तर होणार संपूर्ण सरकार दृष्टिकोन वाढवा. पुढील प्रश्न, दहशतवाद विरोधी परिषद दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? तर याचं उत्तर होणार नवी दिल्ली. पुढील प्रश्न, व्हिलेलम कॉनरॉड रोएंटेजन यांना त्यांच्या कार्यासाठी कोणती उल्लेखनीय कामगिरी मिळाली? तर याचं उत्तर होणार भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक. पुढील प्रश्न, भारत आणि चीनने भारताच्या कोणत्या भागात सैन्य कमी करण्याबाबत चर्चा सुरू ठेवली? तर याचं उत्तर होणार अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न, स्वायत्त पृष्ठभागाच्या जहाजाने किती लांबचा प्रवास केला? तर याचं उत्तर होणार पंधराशे किमी. पुढील प्रश्न, कोणता विषय राष्ट्रीय सुरक्षा आणि दहशतवाद तज्ज्ञांच्या बैठकीत महत्त्वाचा होता? तर याचं उत्तर होणार दहशतवाद विरोधी कायदेशीर चौकट. पुढील प्रश्न, तिसरा रोहिणी नय्यर पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचं उत्तर होणार अनिल प्रधान. पुढील प्रश्न, अनिल प्रधान यांनी स्टेम शिक्षणाला चालना देण्यासाठी कोणता उपक्रम सुरू केला? तर याचं उत्तर होणार टिंकर ऑन व्हील्स. पुढील प्रश्न, अनिल प्रधान यांच्या स्टीम शिक्षणाचा प्रचार करणाऱ्या कार्यामुळे किती विद्यार्थ्यांवर परिणाम झाला? तर याचं उत्तर होणार अडीच लाख. पुढील प्रश्न, सी डॉट आणि I I T Roorkee कोणत्या प्रकारचे तंत्रज्ञान एकत्रितपणे विकसित करत आहेत? तर याचं उत्तर होणार फाईव्ह जीसाठी मिलीमीटर वेव्ह ट्रान्ससीव्हर. पुढील प्रश्न, मिलीमीटर लहरी कोणत्या वारंवारता श्रेणीमध्ये कार्य करतात? तर याचं उत्तर होणार तीस ते तीनशे गिगाहर्ट्झ.
पुढील प्रश्न, सी डॉट आणि I I T Roorkee प्रकल्पाचा अपेक्षित लाभ कोणता आहे? तर याचं उत्तर होणार स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देणे. पुढील प्रश्न, Telecom Technology Development Fund T T D F अंतर्गत कोणत्या गटासाठी नोकरीच्या संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट आहे? तर याचं उत्तर होणार अभियांत्रिक पदवीधर. पुढील प्रश्न, ग्रामीण कनेक्टिव्हिटीसाठी मिलीमीटर वेव्ह ट्रान्सीव्हर विकसित करण्याचा एक उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार बौद्धिक संपदा अधिकार I P R S व्युत्पन्न करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.